पैशाच्या समस्या दूर होण्यासाठी आणि घरात पैसाच पैसा येण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यात शंखाचे काही विशेष उपाय करून तुम्ही सुद्धा श्री लक्ष्मीनारायणाची कृपा मिळवू शकता. कारण मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीला समर्पित आहे आणि साक्षात लक्ष्मीनारायणाचा वास असणाऱ्या शंखाची पूजा ज्या घरात होते तिथे कायम मंगलमय वातावरण राहतं. मात्र मार्गशीर्ष महिन्यात त्याचे अनेक पटींनी लाभ मिळवण्यासाठी आणि धनप्राप्तीसाठी मार्गशीर्ष महिन्यात शंखाचे कोणते उपाय करावे आणि ते कसे करावे हेच आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. शंख घरात ठेवल्यास पैसा आणि यश आकर्षित करतो. शंख एखाद्याच्या आयुष्यात शांतता आणतो आणि वाईट ऊर्जेपासून बचावही करतो. वास्तुदोष असलेल्या घरात नियमितपणे शंख फुंकल्यानं वास्तुदोष दूर होतात. शिवाय जेव्हा शंख कानाजवळ धरला जातो तेव्हा समुद्राचा आवाज ऐकू येतो, असेही शंखाचे वर्णन पुराणात आढळतात. म्हणून श्रीहरी यांचे आवडते वाद्य आणि देवी लक्ष्मीचे अनुज असलेल्या या शंखाने सर्व इच्छा पूर्ण होतात. कारण ज्या घरात शंख असतो तिथे देवी लक्ष्मीचा कायम वास असतो आणि त्याच्या जीवनात कायम आनंद राहतो. याच शंखाने अनेक पटींनी लाभ मिळवण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यात पुढील उपाय तुम्ही करू शकता. हे उपाय अगदी साधे आणि सोपे आहेत, जे घरच्या घरी सहज केले जाऊ शकतात. मार्गशीर्ष हा भगवान श्रीहरी विष्णूच्या उपासनेचा महिना आहे. या महिन्यात भगवान श्रीहरी विष्णूंच्या सर्व रूपांची पूजा करण्याची परंपरा आहे. शिवाय या महिन्यात विशेषतः भगवान श्रीकृष्णाची पूजा करण्याचीही परंपरा आहे. कारण भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये सर्व महिन्यांचा मार्गशीर्ष मी आहे असं म्हटलंय. यामुळे हा महिना पवित्र आणि पुण्यमय मानला जातो. म्हणून स्कंद पुराणात मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्रीहरी विष्णूला अभिषेक केल्यानं मोठं पुण्य प्राप्त होतं असं सांगण्यात आलंय. म्हणून या महिन्यात कोणत्याही शुभ दिवशी किंवा मार्गशीर्षातील गुरुवारी शंख पाण्याने भरून भगवान श्रीहरी विष्णूंना अभिषेक करावा. यावेळी ओम नमो नारायण या मंत्राचं उच्चारण करावं. कारण मार्गशीर्ष महिन्यात जी व्यक्ती शंख पवित्र पाण्यानं भरून श्रीहरींच्या कोणत्याही रूपातील मूर्तीला अभिषेक करतो त्याला कुटुंबासह कोणत्याही अडचणीला सामोरं जावं लागत नाही. याही व्यतिरिक्त मार्गशीर्ष महिन्यात केव्हाही मोती शंखात तांदूळ भरून तो पिवळ्या कपड्यात गुंडाळून तुम्ही तिजोरीमध्ये ठेवल्यानं सुद्धा पैशाची आवक वाढते आणि तिजोरी नेहमी धनानं भरलेली राहते. याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यात श्रीहरी विष्णू यांच्या मंदिरात शंख दान करू शकता. त्यामुळे व्यक्तीला पैशाच्या समस्येपासून मुक्ती मिळते आणि या ना त्या मार्गाने पैसाच पैसा येण्यासाठी मार्ग मोकळे होतात. शिवाय मार्गशीर्ष महिन्यात देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी dakshinavarti शंखामध्ये गंगाजल आणि केशर मिसळून श्री लक्ष्मी नारायणाच्या मूर्तीला सोबत एकत्र अभिषेक करावा.
भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती आपल्याकडे नसेल तर काही हरकत नाही. बाळकृष्णाच्या मूर्तीला आणि देवी लक्ष्मीच्या मूर्तीला एकत्र अभिषेक केला जाऊ शकतो. यामुळे देवी लक्ष्मी लवकर प्रसन्न होऊन आपल्या घरात कायम वास करते आणि देवी लक्ष्मी आनंदी होऊन आपल्यावर संपत्तीचा, धनाचा वर्षाव करत असते. याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यात गुरुवार हा अत्यंत धार्मिक असा दिवस आहे. हा वार श्री दत्तात्रयांचा असला तरी या दिवशी ब्रह्मा, विष्णू, महेशांच्या दिव्य शक्तीचं तेज श्री महालक्ष्मी देवीला प्राप्त होत असतं. दुसरं असं की दत्तात्रय हे महालक्ष्मीचंच एक रूप मानलं गेलंय. देवी लक्ष्मी ही श्रीहरी विष्णूंची पत्नी आहे आणि म्हणूनच गुरुवार हा देवी लक्ष्मीच्या उपासनेचा दिवस मानला गेलाय. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यात देवी लक्ष्मीचे गुरुवारचे व्रत केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष महिन्यात पहाटे पूजेनंतर श्रीहरी विष्णू आणि भगवान श्रीकृष्ण यांची प्रार्थना करताना शंख वाजवावा. यामुळे श्रीहरी लवकर प्रसन्न होतात, घरात सकारात्मक ऊर्जा संचार करते आणि देवी लक्ष्मी सोबतच रिद्धी सिद्धी घरात वास करतात. अशा परिस्थितीत घरात पैशाची कमतरता भासत नाही. याचबरोबर जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शुक्रदोषामुळे धन येत नसेल तर पांढरा शंख तांदूळ, बताशे आणि पांढऱ्या रंगाच्या कपड्यात गुंडाळून नदीत वाहून द्यावा. हा उपाय खूप चमत्कारिक मानला गेलाय. या उपायानं आपले दिवस नक्कीच बदलतात. याशिवाय मार्गशीर्ष महिन्यात शंखपूजा करणं सुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. घरामध्ये दक्षिण दिशेला शंख स्थापित केल्यानं सुखसमृद्धीची कधीच कमतरता राहत नाही. घरात शंख फुंकल्यानं त्याचा आवाज जितका दूर जाईल तितक्या सर्व बाधा दूर होतात, दोष दूर होतात. शंखातून निघणारा आवाज नकारात्मकता नष्ट करतो. घरात शंख नेहमी स्वच्छ कपड्यावर ठेवावा. पूजेच्या ठिकाणी शंख ठेवताना त्याचं मुख खालच्या बाजूस आणि उघडा भाग वरच्या दिशेनं ठेवावा. शंख नेहमी भगवान श्री हरी विष्णू, देवी लक्ष्मी यांच्या उजव्या बाजूस ठेवावा. याचबरोबर जर तुम्ही घरामध्ये नवीन शंख आणणार असाल तर तो शंख आणल्यानंतर सर्वप्रथम स्वच्छ भांड्यात ठेवावा. नंतर तो पाण्यानं पूर्णपणे स्वच्छ करावा. यानंतर त्याला कच्च्या गाईच्या दुधानं अंघोळ घालावी, म्हणजेच त्या शंखाचा अभिषेक करावा. त्यानंतर गंगेच्या पाण्यानं स्नान करावं आणि नंतर शंख स्वच्छ कपड्यानं पुसून त्याची चंदन, फुले, धूप, दीप इत्यादींनी पूजा करावी. त्यानंतर भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांना या शंखामध्ये निवास करण्याची विनंती करावी. यामुळे नक्कीच शुभ परिणाम प्राप्त होतात. शिवाय शुभ परिणाम प्राप्त करण्यासाठी दररोज shankhpujan करावं आणि हा शंख घरामध्ये पूजेदरम्यान नक्की वाजवावा. याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्री हरी विष्णूंना दुधाचा अभिषेक केल्यानं स्वर्गप्राप्तीबरोबरच चंद्र, इंद्र, रुद्र आणि मरुद्गण यांच्या बरोबरीचं पद प्राप्त होतं. भगवान श्री हरी विष्णूंना मध आणि साखरेनं मार्गशीर्ष महिन्यात स्नान घातल्यानं राजाचं पद प्राप्त झाल्याचा अनुभव येतो. याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यात जी व्यक्ती शंख फुंकून भगवान श्रीहरी विष्णूंचा अभिषेक करतो, मार्गशीर्ष महिन्यातील द्वादशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना गाईच्या दुधानं अभिषेक केल्यानं पापांचाही नाश होतो. याचबरोबर शास्त्रानुसार मार्गशीर्ष महिन्यात तीर्थस्नान करावं, तसेच एखाद्या तीर्थस्थानाला भेट द्यावी. असं मानलं जातं की यामुळे पापांचा नाश होतो आणि आपलं पुण्य वाढतं. शिवाय मार्गशीर्ष महिन्यात गरजू व्यक्तींना कपडे आणि अन्नदान करावं, यामुळे सुद्धा पुण्य वाढतं. मार्गशीर्ष महिना पितरांसाठी विशेष मानला जातो असं शास्त्रात सांगितलंय. या महिन्यात भगवान श्रीहरी विष्णूंना शंखानं अभिषेक केल्यानं पितरांना समाधान मिळतं. शिवाय या महिन्यात पितरांसाठी तीर्थयात्रा करण्याचंही शास्त्रात सांगितलंय. यामुळे सुद्धा पितर तृप्त होतात. शिवाय मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्रीकृष्णाचं जन्मस्थान असलेल्या मथुरेला जाण्याचीही परंपरा आहे. या पवित्र महिन्यात मथुरेजवळील गोकुळ, वृंदावन, गोवर्धन पर्वतालाही भेट दिली जाते. यमुना नदीत स्नान केलं जातं. यामुळे नक्कीच भाविकाचं पुण्य वाढतं. तर अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यात धनलाभासाठी शंखाचे असे उपाय तुम्ही करून लक्ष्मीनारायणाचे आशीर्वाद प्राप्त करू शकता. यामुळे नक्कीच तुमच्या सर्व पैशाच्या समस्या दूर होऊन घरात पैसाच पैसा येण्यासाठी नक्कीच मदत मिळेल. श्री लक्ष्मीनारायणाच्या आवडीच्या शंखाचे असे काही उपाय तुम्ही केलेत का आणि त्याचे तुम्हाला काय अनुभव आलेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.